छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण आलो आहे. ठाकरे सेनेचा हंबरडा मोर्चा सुरू आहे आणि आता ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे ज्या ठिकाणावरून सगळ्या कार्यकर्त्यांना, संभाजीनगरकरांना संबोधित करणार आहेत त्या ठिकाणी ते सभास्थळी पोहोचले. दृश्य आपण पाहतोय, क्रांती चौकातून निघालेला हा मोर्चा गुलमंडीपर्यंत आलाय. 1.5 किलोमीटर पायी प्रवास करत उद्धव ठाकरे आणि ठाकरे सेनेचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले. उद्धव ठाकरे काही वेळातच आता सगळ्या उपस्थितांना संबोधित करणार आहेत.
कर्जमुक्ती, कर्जमुक्ती, कर्जमुक्ती.
2 मिनिटं सर, 2च मिनिटं सर, 2च मिनिटं.
यानंतर मी विनंती करेल, एक मिनिटात संपवा.
हा, माझी सर्व शेतकरी बांधवांच्या तर्फे आदरणीय साहेबांना एक विनंती आहे, आपण राज्याचं नेतृत्व करताय, हो काल करत होता, पण माझी पुन्हा एक इच्छा अशी असेल की भविष्य काळातही, उद्याच्या येणाऱ्या काळातही आपण या राज्याचं नेतृत्व करावं.
छत्रपती महाराज एक मिनिट. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस माननीय उद्धवजी ठाकरे साहेब पुष्पहार अर्पण करतील. माननीय शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेस संजयजी राऊत साहेब यांना विनंती करतो की आपण
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेस माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब हे पुष्पहार अर्पण करतील. छत्रपती शिवाजी महाराज की. चला एक मिनिट.
श्रीमान वंदनीय बाळासाहेबजी यांच्यानंतर या महाराष्ट्राला लाभलेले एक अनमोल असं रत्न म्हणजे उद्धवजी आहेत. त्यांनी शेतकऱ्याचे अनेक प्रश्न सोडवलेले आहेत आणि माझी त्यांना विनंती असेल की आज या सर्वांना तुम्ही आश्वासित करा, या सर्वांना तुम्ही सांगा की तुमच्या सर्व सुखदुःखामध्ये मी आहे आणि राहणारच आहेत, ही मलाही गॅरंटी आहे. परंतु तुमच्या मार्फत आमच्या सर्व शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत जाऊ द्या आणि सरकारला सांगायला तुम्ही भाग पाडा या शेतकऱ्याचं भलं कर. आज या ठिकाणी या विचार मंचाने मला 2 शब्द बोलण्याची एक संधी दिली, त्याबद्दल या विचार मंचाचा, या सर्व कार्यकर्त्याचा मी आभारी आहे. आणि
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.